जय भीम. मी Sangharsh खडसे. आजचा विषय म्हणजे हिरो कोण? मित्रांनो, चित्रपटाच्या दृष्टीने हिरो म्हणजे असा व्यक्ती जो 10 जणांना मारतो, प्रेमात पडतो आणि नेहमी जिंकतो. मात्र वास्तविक दुनियेत हिरो म्हणजे तो जो समाजाच्या वाईट विचारांना विरोध करतो, हजारोंच्या वाईट गोष्टीलाही छाती टोकून म्हणतो की हे वाईट आहे, हे चुकीचं आहे, तोच म्हणजे हिरो. संत तुकाराम म्हणतात, जे का रांजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेसी जाणावा. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब ambedkar, Bhagat Singh हे आपले खरे हिरो आहे. मित्रांनो, ते सुद्धा गरिबीत जन्मले, त्यांच्याकडे बुद्धी होती, पण मात्र त्यांच्याकडे होता दुसऱ्यांचा विचार करण्याची वृत्ती. मित्रांनो, जर बाबासाहेब ambedkar अमेरिकेत शिकून जर ते कधी भारतात परत आले नसते, त्यांनी फक्त पैसा कमावण्याचा उद्देश ठेवला असता, ते आज टाटा, बिर्ला, अंबानी यांच्यापेक्षाही श्रीमंत असते. पण मात्र त्यांनी दुसऱ्याचा विचार केला, आपल्या समाजाचा विचार केला. त्यांना असं वाटत होतं की मी आज प्रगतीच्या रस्त्यावर आहे, पण माझा समाजसुद्धा प्रगतीच्या रस्त्यावर असलं पाहिजे. जो व्यक्ती दुसऱ्याचा विचार करतो तो सर्वोत्तम व्यक्ती आहे, असे भगवान बुद्ध आनंदाला सांगत होते. जो आपल्या प्रगतीबरोबर लोकांच्या प्रगतीचाही विचार करतो तो व्यक्ती सर्वोत्तम व्यक्ती आहे. मित्रांनो, सांगा, डॉक्टर बाबासाहेब ambedkar यांनी 14 तऱ्याचा सत्याग्रह का केला? कारण त्यावेळेसची परिस्थिती तशी होती. ब्राह्मण समाज हे महारांना तुच्छ समजत होतं, त्यांना अत्यंत हीन समजत होतं, कुत्र्यापेक्षाही हीन. कुत्रं जे पाणी नदीतून पिते तेच पाणी माणूस का पिऊ शकत नाही, म्हणून त्यांनी 14 तऱ्याचा सत्याग्रह केला. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महिलांसाठीही काम केले. त्यांना वाटत होते की हिंदू समाजांनी महिलांना फक्त चूल आणि मूल समजून ठेवलं आहे. महात्मा फुलेंनी ह्याच विचार केला आणि म्हणून त्या काळात त्यांनी समाजासोबत विद्रोह करून, भांडण करून शाळा सुरू केली, त्यांना शिकवल्या आणि आज जो भारत देश आहे तो या हिरोंची देण आहे आणि तेच आहे खरे हिरो. हिरो हे नेहमी प्रामाणिक असते, पिक्चरात दाखवते तसे कधीच नाही. जे खरा पान मसाला याची ॲड करून लोकांना फक्त पैशासाठी वाईट मार्गावर जाण्यास प्रवृत्त करतात, ते कधी हिरो नसते. हिरो तेच असते जे कितीकही वाईट परिस्थिती हो, कितीकही दारिद्र्य हो, काही झाले तरी मात्र लोकांना फक्त चांगलं सांगणार, चांगलं आणि चांगलं. अत्यंत प्रामाणिक, कष्टाळू आणि जिद्दी व्यक्ती असते, अशी हिरो असते.